राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा. आज या ठिकाणी अहिल्यादेवीची 300वी जन्मोत्सव सोहळा आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. तरी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज, संत गाडगे बाबा, माता जिजाऊ, माता सावित्रीबाई फुले, माता रमाई, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या सर्व महामानवांना सर्वप्रथम मी अभिवादन करते. आज आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी ऐतिहासिक जयंती आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. या जयंतीचे आयोजक महापुरुष जयंती समिती यांनी या जयंतीचं आयोजन केलं आहे. या जयंतीचं आयोजन खूप छान, खरंच या पुरुषांनी खूप छान जयंतीचं आयोजन केलेलं आहे. आणि आयोजन म्हणजे या कार्यक्रमाचं खास वैशिष्ट्य म्हणजे विविध क्षेत्रातून आलेल्या सर्व महिलांचं आपण या ठिकाणी आदर सत्कार ठेवला आहे, आपण केला आहे. आणि सर्व इतर क्षेत्रातील ज्या महिलांचा सत्कार केला आणि कोणी अनादराने कोणी राहिला असेल तर मी त्यांची क्षमा मागते, कारण सर्वांचा सत्कार करणं शक्य नाही. आता ज्या महिलांचा सत्कार झाला, पुढच्या जयंतीला ज्यांचा राहिलाय त्यांनी चांगलं कार्य करून त्यांचाही आपण या ठिकाणी पुढच्या वेळेस चांगला आणि चांगल्या प्रकारे त्यांचा आपण सत्कार करू. मी अशी महिलांना ग्वाही देते या ठिकाणी. अहिल्यादेवींचा इतिहास म्हणजे खूप मोठा इतिहास आहे. अहिल्यादेवींनी विविध क्षेत्रामध्ये कार्य केलेलं आहे. धर्मरक्षिणी म्हणून अहिल्यादेवीला ओळखलं जातं. अहिल्यादेवीने घाट बांधले, विहिरी, तलाव, बार असे बऱ्याच ठिकाणी अहिल्यादेवींनी कार्य केलेलं आहे. आणि या जयंतीचं सुद्धा खूप छान आयोजन केलेलं आहे. जयंतीच्या या ठिकाणी आम्हाला हे सत्काराचं कार्य हे आपल्या महापुरुष जयंतीच्या समितीच्या पुरुषांनी आपल्याला या ठिकाणी तुमचा आदर सत्कार ते त्यांनी ठेवलेला आहे. त्यांचं सुद्धा मी कौतुक करते आणि या ठिकाणी आलेल्या महिला तुमचं सुद्धा हार्दिक स्वागत करते. आपल्या अहिल्यादेवी होळकरांचा चौंडी येथे खूप मोठ्या थाटामाटात त्यांचा जन्मोत्सव साजरा पंतप्रधानांच्या हस्ते, आपल्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते, महाराष्ट्र सरकारने या जयंतीच्या स्वरूपामध्ये खूप चांगला त्यांनी एक संदेश दिला आहे. आणि त्या संदेशामार्फत त्यांनी खूप विविध ठिकाणी कार्यक्रमसुद्धा त्यांनी घेतलेले आहेत. आणि पंतप्रधानांनी, मी एक सांगू इच्छिते मॅडम, पंतप्रधानांनी 300 रुपयाचा बंदासुद्धा त्यांनी 300व्या त्रिशताब्दी दिनानिमित्त त्यांनी या नाण्याचं सुद्धा त्यांनी लोकार्पण केलं आहे. आणि खरंच राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी खरंच खूप छान कार्य केलेलं आहे आणि याचा आदर्श आपण सर्व इथे जमलेल्या महिलांनी घेतला पाहिजे. आणि या ठिकाणी माझं लांबलेलं मनोगत या ठिकाणी थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्या.
करतो. विशेष सर्व मंचावरतील सर्व पदाधिकारी मंडळी आणि माता भगिनी सर्वांचं मी अभिनंदन करतो. नारायणरावजी घनवटे यांनी आयोजित केलेला आजचा हा कार्यक्रम श्री महान राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने किंवा जयंतीच्या निमित्तानं आयोजित केलेला हा विशेष या माऊलीने एक महिला असून क्रांती केली बरं का. जीवनामध्ये आल्याच्या नंतर चांगलं कार्य केल्यावर सर्वात मोठं कुठं ना कुठं नाव निघतं. असे आदरणीय नारायणरावजी घनवटे आणि त्यांचा हा परिवार, त्यांच्या असणारी हा पत्नी, सर्व त्यांची सलाहकार मंडळी, सर्व त्यांची मंडळी, सर्व शिष्ट मंडळ, सर्वांचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल आपण काय बोलावं? जीवनामध्ये एक स्त्री शक्ती असून त्याने जीवनामध्ये सर्वात मोठी क्रांती केली. वेळ प्रसंगामध्ये अडचणी दूर करण्यासाठी अनेक भगवान शिवशंकर यांची त्याने मंदिरं बांधली बरं का. तसं एक गीत आहे आपल्याकडं बरं का. तशा निमित्तानं त्याने एक सर्वात मोठा पण करून एक असणार प्रतिज्ञा करून आपल्या परिवाराचं माग घालून सर्व मोठा कार्य केलं. गोरगरिबावर तर कार्य केलंच असेल, नाही असं नाही. अनेक संकटामध्ये अनेक कार्यामध्ये करत असणाऱ्या अशा महान राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या आपण जयंतीच्या निमित्ताने उपस्थित झाला आहात. या मातेचं जेवढं आपण वर्णन करावं तेवढं कमीच पडल. त्या कारणाच्या नुसार ज्यांनी ही क्रांती केली अशा महान अहिल्यादेवी होळकर आणि तसंच आपण काही ना काही क्रांती करावं म्हणून ज्या ज्या माऊल्यांना आपण प्रयत्नातून काही विशेष काम केलं असेल त्यांचा सत्कार व्हावा. कारण आज जर आपण पाहिलं बऱ्याच याच्यामध्ये महिलेला पुढं आडवी जाता येत नाही, म्हणून या कार्यातून तरी आपण सत्कार केल्याच्या नंतर एखादी माऊली क्रांतीवीर अशी कार्य करील आणि या देशाला या जगाला मानवी देहाला पुढे नेण्याचं काम निश्चित करतात. या प्रपंचातून परमार्थामध्ये येऊन आणि या कार्यक्षेत्रामध्ये येऊन कार्य करतात. अशा सर्व माता भगिनी पदधारिक सर्वांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि एवढीच माता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्याकडे देवईमाई महाराजांकडे मागणी करतो. आमच्या असणाऱ्या स्त्री शक्तीला सर्वात मोठी शक्ती द्या आणि निश्चितपणानं त्याच्यावर सोपविलेलं काम ते पूर्ण करतील. आपल्या प्रपंचाला धरून या सर्व सर्व राजकीय क्षेत्रातलं काम पुढे.